रायगडच्या रोह्यात तोतया इन्कम टॅक्स अधिकाऱ्याचा पडदाफाश. इन्कम टॅक्स अधिकारी असल्याची बतावणी करत पाच तोतया अधिकारी आसिफ अन्सारी यांच्या घरात शिरले. नकली फेक आयडी दाखवून घरात प्रवेश. आसिफ अन्सारी यांच्या हुशारीमुळे तोतया इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांचा पोलिसांच्या ताब्यात. अन्सारी यांनी पोलीस स्टेशनला कळवताच पोलीस घटनास्थळी दाखल. मोबाईल व फेक आयडी सहित तीन आरोपींना पोलिसांनी घेतले ताब्यात. पाच आरोपींपैकी दोन आरोपींचा घटनेवरून पलायन. पळून गेलेल्या दोन आरोपींचा शोध सुरू. सध्या सर्वत्र विविध धार्मिक कार्यक्रम व सण साजरे होत आहेत. त्यामुळे अशा प्रकारची संशयित व्यक्ती दिसल्यास त्वरित रोहा पोलीस स्टेशनला कळवावे असे आवाहन रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास मुपडे हे करीत आहेत.
अ, रोहा पोलीस ठाणे हद्दीमध्ये साधारण चार साडेचारच्या सुमारामध्ये अ, आसिफ शौकत अन्सारी म्हणून अ, एक न्यू लकी त्यांचं स्टोअर्स आहे. त्या स्टोअर्समध्ये अ, ए- एका अ, स्विफ्ट डिझायर गाडीमधनं अ, पाच व्यक्ती आल्या आणि त्यापैकी अ, पाच व्यक्तींनी सांगितलं की अ, आम्ही इन्कम टॅक्स ऑफिसर आहोत, आपल्या घरी जे आहे का इलिगल मालमत्ता किंवा टॅक्स आपण भरलेला नाही. या संदर्भामध्ये त्यांच्याकडे अ, अ, चौकशी केली. तसंच त्यानंतर दुकानामधनं दुकानामध्ये त्यांनी कागदपत्र वगैरे इतरत्र सर्व चेक केले. त्यानंतर त्यांना अ, जे शौकत अन्स आसिफ शौकत अन्सारी आहेत यांच्या घरी गेले. घरी जाऊनसुद्धा त्यांनी अ, कपाट वगैरे किंवा इतर कागदपत्रांची तपासणी केली. ज्यावेळी शौकत अन्सारी अ, आसिफ अन्सारी यांना अ, त्याबाबत संशय आला तर त्या अ, संशय आल्यानंतर त्यांनी लगेचच आम्हाला ताबडतोब कळ कळवलं. अ, मी स्वतः आणि माझ्या इतर डिटेक्शनचा स्टाफ वगैरे घेऊन अ, सदर घटनास्थळी गेलो. त्या लोकांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. अ, पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे चौकशी करत आहोत. प्राथमिक दृष्ट्या जे आहे ते अ, जे आहेत अ, अ, मे- सापडलेले अ, जे इसम आहेत, अनोळखी इसम, तर अ, ते तोताई असल्याची अ, म- प्राथमिक माहिती आहे. अधिक चौकशी करून आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल करीत आहोत. अ, यामध्ये एकूण पाच व्यक्ती होत्या, परंतु जाग्यावरूनच जे आहे आम्ही तिथं अ, पोहोचण्याच्या अगोदरच दोन व्यक्ती तिथून पळून गेले आहेत. तिघा तीन तीन जणांना आम्ही ताब्यात घेऊन आहे पोलीस स्टेशनला घेऊन अ, आलेलो आहोत. रोहेकरांना आणि अ, रोह्यातील नागरिकांना मला पोलिसांकडून एक आव्हान राहील. आता आगामी काळामध्ये सण आहेत, त्या सणानिमित्त अ, इतर अ, म्हणजे बा मा- मार्केट व इतर भागामध्ये रेलचेल राहणार आहे. त्या अनुषंगाने आपण इतर कुठल्याही प्रकारचा असा संशयित इसम किंवा ब- म- व्यक्ती आपल्या घ- घराच्या आजूबाजूला किंवा इतर आपल्या परिसरात जर येऊन अ, येत असेल तर आपण याबाबत जी आहे आम्हाला पोलिसांना तात्काळ अ, माहिती द्यावी, जेणेकरून आपल्याला त्यांना अ, पायबंदी किंवा त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करता येईल. धन्यवाद.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.